स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे.
लाईव्ह मराठीच्या वाचकांना फर्निचर खरेदीवर खास 35% डिस्काउंट. सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी एकमेव विश्वसनीय दालन बाचुळकर फर्निचर. जिल्हा परिषदेची आज झालेली सर्वसाधारण सभा अर्थसंकल्पावर चांगलीच गाजली. अर्थ व शिक्षण सभापती अमरीशसिंह घाटगे यांनी सन 2018-19चा सुधारित आणि 2019-20चा मूळ अर्थसंकल्प सादर करण्यास सुरुवात करताच राहुल आवाडे यांनी यावर आक्षेप घेतला. अर्थसंकल्पाची प्रत माझ्यासह काही सदस्यांना अद्याप मिळाली नाही असा आरोप केला.
जो अजेंडा आहे त्या अजेंडामध्ये कुठेही ह्या अर्थसंकल्पाचा उल्लेख नाही. तो ऐनवेळी घेऊन तो मांडण्यात योग्य आहे का? किंबहुना बऱ्याच सदस्यांना या ठिकाणी तो अर्थसंकल्पाची कॉपी मिळाली नाही, काही जणांना मिळाली आहे, तो फार उशिरा मिळाला आहे. म्हणून ते कायद्यात या ठिकाणी हा अर्थसंकल्प मांडण्याचा या ठिकाणी अधिकार किंबहुना आपल्याला त्या पद्धतीची तरतूद या ठिकाणी जिल्हा परिषदला आहे का, हा महत्त्वाचा या ठिकाणी प्रश्न सभापती साहेब, सीओ साहेब या ठिकाणी येतो.
यावर पक्षप्रतोद विजय भोजे यांनी आचारसंहिता लागणार असल्याचे कारण सांगून हा अर्थसंकल्प आजच मंजूर करणे गरजेचे आहे असे सांगितले.
अर्थसंकल्प आचारसंहिता लागणार असल्यामुळं अर्थसंकल्प माननीय अध्यक्षांनी परवानगी दिल्यामुळे मांडला. आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आपण हा अर्थसंकल्प मांडावा.
माझ्या
यानंतर सभागृहात अर्थसंकल्पावर जोरदार चर्चा झाली. काही सदस्य आक्रमक झाले. सभागृहामध्ये अर्ध्या तासाहून अधिक काळ गोंधळ सुरू होता.
पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा बऱ्याच व्यासपीठावरनं प्रत्यक्षात किंवा खाजगी चर्चेमध्ये 4 तारखेला 5 तारखेला आचारसंहिता लागेल अशा पद्धतीची चर्चा 2 महिने चालू होती. मग 2 महिने अगोदर आपल्याला माहिती नव्हतं का आचारसंहिता लागणार होती ते?
नाही, पालकमंत्र्यांच्या अधिकारातला भाग आहे बघा.
काय kolhapur जिल्ह्यालाच फक्त आचारसंहिता लागणार आहे का? सांगली जिल्ह्यामध्ये आचारसंहिता तिथं अर्थसंकल्प मंजूर झाला, साताऱ्यामध्ये त्या ठिकाणी मंजूर झाला, आपल्या जिल्ह्यापुरतंच आहे का?
नाही राहुल साहेब, पालकमंत्र्यांच्या अधिकारातला भाग नाही. इलेक्शन कमिशन स्वतःचं काम बघतं.
बरोबर आहे, इलेक्शन कमी
बघा, स्वायत्त संस्था आहे, त्यामुळे काय नाही.
नाही, आचारसंहिते तुम्ही अजेंड्यामध्ये विषय घेण्याची जबाबदारी तुमची होती.
माझी विनंती आहे तुम्हाला राहुल साहेब, माझी विनंती आहे की आचार आज काय बिघडणार आहे तुम्ही केलं तर?
आजच्या या ठिकाणी जर आचारसंहिता लागली असती 15 दिवसाच्या अगोदरच्या अजेंड्यामध्ये तर हा अर्थसंकल्प सीओ साहेब मांडले असते, पण आता आम्हाला मिळाला नाही ना.
मांडले असते ना मग.
ऐन वेळेच्या विषयात घेऊन तुम्ही कशा पद्धतीने
बघा, तर कारवाई उद्या चालत्या. ही कुठली पद्धत आहे?
सीओ साहेबांची एक सदस्य म्हणून सीओ साहेबांना उत्तर द्यायची जबाबदारी आहे. सीओ साहेबांनी उत्तर द्यायची त्यांची जबाबदारी आहे. अर्थसंकल्प मांडायचा ऐन वेळेच्या विषयामध्ये मांडता येतो का? कायद्यात तरतूद आहे का?
राहुल आवाडे साहेब, तुम्ही तक्रार करा.
कायदा वाचून दाखवलं त्यांना.
अखेर सभापती घाटगे यांनी अर्थसंकल्प सादर केला. यावेळी घाटगे म्हणाले की सन 2018-19च्या सुधारित अंदाजपत्रकानुसार 46,35,24,931 रुपये सभागृहाच्या मान्यतेस ठेवून मूळ अंदाजपत्रकामध्ये 8,58,59,931 रुपयांची वाढ झाल्याचे सांगितले. 2018-19मध्ये 13 कोटीपेक्षा जास्त व्याज मिळाले असून 2019-20च्या मूळ अंदाजपत्रकामध्ये सन 2018-19चा शिल्लक निधी 13 कोटी 25 लाख व सन 2019-20ची अपेक्षित जमा 24 कोटी 82 लाख असे 38 कोटी 8 लाख होणार असल्याचे त्यांनी सांगितले. यानंतर सदस्य शिवाजी मोरे, मनोज फराकटे, सतीश पाटील, राजेंद्र सूर्यवंशी, राजवर्धन निंबाळकर, अरुण इंगवले, प्रसाद खोबरे, हेमंत कोलेकर, भगवान पाटील, जीवन पाटील, शिल्पा पाटील, पद्माराणी पाटील, बजरंग पाटील या सदस्यांनी अर्थसंकल्पावर प्रश्न विचारले. यावेळी इतर बाबींवरही इतर सदस्यांनी अध्यक्ष शौमिका महाडिक आणि सभापती घाटगे यांना प्रश्न विचारले. अध्यक्ष महाडिक आणि सभापती घाटगे यांनी सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली. या सर्वसाधारण सभेस उपाध्यक्ष सर्जेराव पाटील, बांधकाम सभापती सर्जेराव पाटील पेरीडकर, समाज कल्याण सभापती विशांत महापुरे, महिला व बालकल्याण सभापती वंदना मगदूम तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी अमन मित्तल आणि सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह सुरेश पाटील, live Marathi, Kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.